आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसं.
मा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते मुस्लिम वेल्फेअर असोसिएशनकडून रुपये 1,51,000 मदत निधी मुख्यमंत्री सहायता निधीत सुपूर्द. मुंबई प्रतिनिधी, दिनांक 7 ऑक्टोबर 2025. सोलापूर आणि मराठवाडा परिसरातील पूरग्रस्तांसाठी मुस्लिम वेल्फेअर असोसिएशनतर्फे जमा करण्यात आलेला रुपये 1,51,000 इतका मदत निधी आज मा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते मुंबई मंत्रालय येथे मुख्यमंत्री सहायता निधीत सुपूर्द करण्यात आला. या उपक्रमाचे नेतृत्व संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सलीम सारंग यांनी केले. या निधी संकलन मोहिमेत संघटनेच्या महिला सदस्यांनी विशेष उत्साहाने सहभाग घेतला असून अनेकांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत पूरग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी योगदान दिले. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुस्लिम वेल्फेअर असोसिएशनच्या या सामाजिक कार्याचे आणि विशेषतः महिला सदस्यांच्या पुढाकाराचे मनपूर्वक कौतुक केले. महिलांचा असा सहभाग समाजात संवेदनशीलता, एकता आणि जबाबदारीचा आदर्श निर्माण करणार आहे, असे दादांनी नमूद केले. सलीम सारंग यांनी यावेळी सांगितले की मुस्लिम वेल्फेअर असोसिएशन सदैव जनतेच्या सेवेसाठी आणि राज्याच्या विकासासाठी तत्पर राहील. संकटाच्या काळात समाजाच्या पाठीशी ठामपणे उभे राहणे हीच आमच्या संघटनेची ओळख आहे. मुस्लिम वेल्फेअर असोसिएशन ही नेहमी सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात नेहमी कामात सहभागी असते, असे ते म्हणाले. या प्रसंगी संघटनेच्या आयशा खान, मुस्कान शेख तसेच अन्य महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 1849797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.